नमस्कार मित्रांनो, आम्ही आज संक्रांतीसाठी खास साडी घ्यायला आलो आहोत. इथे येत असताना आम्हाला एक प्रश्न पडला की काळी साडीच का? त्याच्यामागे काय कारण असेल? मग आम्ही दोघींनी घरातल्यांना विचारलं, थोडं सर्फिंग केलं आणि त्यातून किमान दोन कारणं कळाली, एक आध्यात्मिक आणि एक वैज्ञानिक. ती कारणं आम्ही तुमच्याबरोबर शेअर करत आहोत. पहिलं कारण पौराणिक किंवा आध्यात्मिक आहे. असं सांगितलं जातं की सूर्यदेवाची पत्नी संजना होती. तिला सूर्यदेवांच्या किरणांचा आणि त्यांच्या उष्णतेचा त्रास सहन होत नव्हता. म्हणून तिने असा निर्णय घेतला की ती स्वतःची सावली तयार करेल आणि स्वतः तपस्येसाठी निघून जाईल. तिने छाया नावाची स्वतःची सावली निर्माण केली आणि ती तपस्या करण्यासाठी गेली. सावली काळी असते आणि कधीही साथ सोडत नाही, म्हणून या दिवशी काळे कपडे घातले जातात. आणखी एक गंमत म्हणजे असंही लोक म्हणतात की नव्याने लग्न झालेल्या जोडप्याला कुणाचीही दृष्ट लागू नये आणि त्यांचा संसार सुखाने चालावा, यासाठीही काळे कपडे घातले जातात. दुसरं कारण वैज्ञानिक आहे. हिवाळा म्हणजेच विंटरमधला शेवटचा दिवस आणि या दिवशी इतर दिवसांपेक्षा खूप जास्त थंडी असते असं मानलं जातं, कारण सूर्य आपली दिशा बदलतो आणि उत्तरायणाकडे वळतो. त्यामुळे त्या दिवशी थंडी खूप असते. काळे कपडे घातल्यास ते उष्णता अधिक शोषून घेत, त्यामुळे थंडी सहन करण्याची ताकद मिळते. तर अशा प्रकारे संक्रांतीला काळे कपडे घातले जातात. तुमच्याकडे याबाबत काही वेगळी माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता साडीची खरेदी तर झाली. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये संक्रांती स्पेशल हलव्याच्या दागिन्यांच्या शॉपिंगसाठी. Bye bye, take care.